एकत्र आलो आहोत एकत्र राहण्यासाठी असं म्हणत दोन्ही ठाकरेंच्या युतीची घोषणा झाली. पण खरं तर आता दोन्ही युत्या एकत्र निवडणूक लढवत आहेत, पण खरं तर अनेक राजकीय कार्यकर्त्यांचा बळी या युतीमुळे जाताना दिसतोय. उमेदवारी न मिळाल्यानं अनेकांमध्ये नाराजी आणि अशा बळीमध्ये नाव पुढे आलं ते म्हणजे मनसेतील संतोष धुरी यांचं. त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. खरं तर आता उमेदवारी अर्ज मागे घेण्याची मुदत संपली आहे, निवडणूक प्रक्रिया पूर्ण झाली आहे, फक्त मतदान आणि निकाल बाकी आहे. मग अशा टप्प्यावर संतोष धुरी यांनी थेट भाजपात प्रवेश केल्यामुळं त्यांना आता नेमकं काय हवंय? म्हणजे जेव्हा आता ही निवडणूक ही लढवू शकत नाहीत तेव्हा मग त्यांनी भाजपमध्ये प्रवेश का केला? त्यांच्या म्हणण्यानुसार त्यांनी जो आरोप केला त्यानुसार युतीमध्ये खरंच मनसेवर अन्याय होतोय का, असं काही आहे का? आणि त्यांचा आता सगळी प्रक्रिया पार पडल्यानंतर भाजपात प्रवेश करण्याचं नियोजन काय असेल, नेमकं काय झालंय? मनसेतून बाहेर पडणं, ठाकरे युतीत संधी न मिळाल्याचे आरोप करणं, या सगळ्या घडामोडी नेमकं काय घडतंय, कोण आहे संतोष धुरी, या सगळ्याबद्दलच या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बोलूयात. नमस्कार, मी संजना, कट टू कटमध्ये आपलं स्वागत. खरं तर आता बघा, उमेदवारांची यादी जाहीर झाली आहे, उमेदवारी अर्ज दाखल झाले, अर्ज माघारी घेण्याची मुदत संपली आहे. अशात मनसेत सक्रिय असलेले राज ठाकरे किंवा संदीप देशपांडे यांच्या एका फोनवर आंदोलनासाठी रस्त्यावर उतरणारे, आंदोलनाच्या वेळी कायम आघाडीवर असणारे संतोष धुरी यांनी थेट भारतीय जनता पक्षात प्रवेश केलाय. आणि हा प्रवेश केल्यानंतर फक्त 2 दिवसात त्यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश करायचा निर्णय घेतला असं विधानही त्यांनी केलं. खरं तर भाजपमध्ये प्रवेश करण्यापूर्वी त्यांनी नितेश राणेंची भेट घेतली होती. त्या भेटीनंतर ते काही दिवस not reachable होते असं सांगितलं आणि काही तासातच त्यांनी भाजपात अधिकृत प्रवेश केला. मुंबई भाजपचे अध्यक्ष अमित साटम यांच्या उपस्थितीत हा प्रवेश पार पडला. आता हा पक्षप्रवेश पार पडल्यानंतर सुरुवातीला संतोष धुरी यांनी कोणाशी संपर्क साधलेला नाही, मात्र काही तासानंतर ते माध्यमांसमोर आले आणि त्यांनी अनेक आरोप करत आपण मनसे का सोडली यामागची कारणं सांगण्यास सुरुवात केली. पण त्यांनी सविस्तर उत्तर देण्याआधीच मनसेतून बाहेर पडण्याचं नेमकं कारण काय यावर राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झाली. मग त्यामुळे हा निर्णय अचानक घेतलाय की त्यामागे काही ठोस कारण आहे हे समजून घेणं महत्त्वाचं ठरू लागलं. खरं तर गेल्या अनेक दिवसांपासून सुरू असलेली मनसे आणि ठाकरे गटाच्या शिवसेनेची युती अखेर प्रत्यक्षात आली. मात्र ही युती काँग्रेसला मान्य नव्हती म्हणून काँग्रेस महाविकास आघाडीतून बाहेर पडला आणि मुंबई महापालिकेची निवडणूक राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट, मनसे आणि शिवसेना अशा युतीमध्ये लढतीये. आता ही युती व्हावी अशी इच्छा मनसे आणि शिवसेना या दोन्ही पक्षातील एका गटाची होती. मात्र लक्षात घ्या, दुसरीकडे असाही गट यामध्ये होता ज्यांना ही युती होऊ नये असं वाटत होतं आणि याच गटातील नाराजी आता उघडपणे समोर येताना दिसते. मुंबई महापालिकेच्या येऊ घातलेल्या निवडणुकीत एकूण 227 जागांपैकी ठाकरे गट 164 जागांवर निवडणूक लढवतोय आणि मनसेला मर्यादित जागा देण्यात आल्या, तर शरद पवार गटांच्या राष्ट्रवादीला 11 जागांवर समाधान मानावं लागले. मग या जागा वाटपात ठाकरे गट हा युतीतील मोठा भाऊ ठरल्याचं स्पष्ट होतं.
म्हणजे कुठंतरी यामुळं ठाकरे गटावर अर्थात मनसेवर याबाबतीत अन्याय झालाय का असा प्रश्न उपस्थित होणं सामान्य. खरं तर मनसेचा राजकीय प्रभाव 2017 नंतर हळूहळू कमी होत गेला. 2017च्या Mumbai महापालिका निवडणुकीत मनसेला फक्त 6 ते 7 जागा मिळाल्या होत्या आणि नंतर मनसेचे हे नगरसेवकही वेगवेगळ्या पक्षात गेले. यंदाच्या विधानसभा निवडणुकीत मनसेचा एकही आमदार निवडून आलेला नाही. मग याच पार्श्वभूमीवर जेव्हा जागा वाटप पार पडलं तेव्हा प्रभाग क्रमांक 194 मधून आता भाजपमध्ये प्रवेश केलेल्या संतोष धुरी यांनी यापूर्वी निवडणूक लढवली होती, मात्र त्यांचा पराभव झाला होता मागच्या निवडणुकीत, पण ते माजी नगरसेवकही राहिलेत बरं का. यावेळी जागा वाटपात मनसेला ती जागा मिळणार होती, त्यातूनच धुरी यांना उमेदवारी मिळावी अशी त्यांची आणि त्यांच्या समर्थकांची अपेक्षा होती. एवढंच नव्हे तर संदीप देशपांडे हे त्यांच्या जवळचे अतिशय घट्ट मित्र समजले जातात. यांच्या उमेदवारीबद्दल अर्थात संतोष धुरी यांच्या उमेदवारीबाबत संदीप देशपांडे यांनीही प्रयत्न केल्याचं सांगण्यात येतं. मात्र अखेरच्या जागा वाटपात ही जागा ठाकरे गटांच्या शिवसेनेला सुटली. त्या ठिकाणी शिवसेनेनं शिंदे यांना उमेदवारी दिली, त्यामुळे संतोष धुरी यांना संधी मिळाली नाही. याच निर्णयामुळे ते नाराज असल्याची चर्चा होती आणि म्हणूनच त्यांनी भाजपात प्रवेश केला असं सांगण्यात येते. मात्र या सर्व निवडणुका पूर्ण झाल्यानंतर संतोष धुरी यांनी भाजपमध्ये जाण्याचा किंवा प्रवेश करण्याचा निर्णय घेतला आहे, त्यामुळं पुढं कोणतं तरी महत्त्वाचं पद त्यांना भाजपकडून दिलं जाईल का असे सवाल या प्रवेशामुळे उपस्थित होत आहेत. मात्र 10 ते 11 तासानंतर जेव्हा त्यांनी भाजपात प्रवेश केला तेव्हा त्यांनी मौन सोडलं आणि हे मौन सोडत असताना त्यांनी कुठंतरी युतीमध्ये मनसेवर अन्याय होतोय किंवा त्यांच्यावर अन्याय झाला, त्यांना जागा देण्यात आली नाही, नेमकं काय झालं यावर भाष्य करताना काही आरोप केलेत. ते म्हणालेत, मनसेच्या स्थापनेपासून आम्ही राज ठाकरेंसोबत होतो, ज्यांच्यामुळे पक्ष फुटला त्यांनाच राज ठाकरेंनी सोबत घेतलं. आमचे नेते संदीप देशपांडे यांना कुठल्याही प्रकारच्या चर्चेत घेतलं नाही. संतोष धुरी आणि संदीप देशपांडे कुठेही दिसले नाही पाहिजेत असं वांद्रेच्या बंगल्यावरून सांगण्यात आलं होतं. तसंच आम्हाला समजल्यानंतर मी संदीप देशपांडेंना सांगितलं, आता राहण्यात काय अर्थ आहे, त्यावेळी तू तुझा विचार कर, मी काही येत नाही असं संदीप देशपांडे म्हणाले. कारण संदीप देशपांडेंचं मन मोठं आहे असं सविस्तर त्यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले. अर्थात जागा वाटपात संदीप देशपांडे आणि धुरी यांचं कोणताही समावेश नसावं असं ठाकरे गटाकडून मनसेमध्ये किंवा राज ठाकरेंना सांगण्यात आलाच आरोप संतोष धुरी यांनी केला. त्यामुळं मग खरं तर मनसेचाच एक महत्त्वाचा कार्यकर्ता असा आरोप करतो, शिवाय जागा वाटपात देखील मनसेला कमी जागा मिळाल्यात, यावरून खरंच मनसेत अन्याय होतोय का युतीमध्ये, असं काही झालंय का असा सवाल उपस्थित होतो. खरं तर संतोष धुरी यांनी असे आरोप केल्यानंतर आणि 2 दिवसातच आपण भाजपमध्ये जायचा निर्णय घेतला, या सगळ्यामुळं आपल्याला कुठंतरी मान मिळाला नाही असा आरोप त्यांनी केल्यानंतर राज ठाकरेंनी एक पोस्ट करत त्यांच्या सगळ्या प्रश्नांना किंवा आरोपांना उत्तर दिले. राज ठाकरे सोशल मीडियावर पोस्ट करत त्यांनी म्हणले, भाजपमध्ये जाण्याचा निर्णय 2 दिवसात घेतला संतोष धुरी, इतक्या वर्षाची निष्ठा 2 दिवसात संपली, पक्षानं नगरसेवक बनवलं होतं, आता जागा वाटाघाटीत सेनेला गेल्यावर इतक्या वर्षाची निष्ठा 2 दिवसात संपली. असो, निष्ठा तिकिटापुरती मर्यादित होती असं म्हणायला हरकत नाही.
असो, आता विना तिकीट भाड्याच्या बसचा प्रवास तुमचा सुखकर हो. भारतीय जनता पार्टीला नम्र विनंती, आमच्या माणसाला कुठं अर्ध्या वाटेत बसमधून उतरवू नका, असा टोला राज ठाकरे यांनी लगावला. अर्थात काम झाल्यानंतर जे भारतीय जनता पक्ष हळूच एका उमेदवाराला बाजूला करतो असा आरोप नेहमी होत असतो आणि याच अनुषंगाने राज ठाकरे यांनी असा टोला लगावला. आता ज्या संतोष धुरींच्या बाबतीत आपण इतकं उशीर बोलतोय ते नेमके कोण आहेत? तर संतोष धुरी हे राज ठाकरेंचे माजी नगरसेवक होते, मनसेचे Mumbai शहर अध्यक्ष होते. तसेच संदीप देशपांडे आणि संतोष धुरी या दोघांची घट्ट मैत्री आहे. मनसेच्या प्रत्येक आंदोलनात धुरी सक्रिय होते आणि यांनीच आता या निवडणुकीच्या सगळ्या पार्श्वभूमीवर भाजपमध्ये प्रवेश केला. प्रवेश केल्यानंतर अनेक आरोपही केले, त्यामुळे कुठेतरी हे प्रकरण चर्चेत आले, तेही चर्चेत आले. आता एवढ्या सगळ्या प्रक्रिया पार पडल्यानंतर संतोष धुरी यांना नेमकी कोणती जबाबदारी भाजपमध्ये दिली जाते हे पाहणं महत्त्वाचं ठरतंय. या सगळ्यावर तुमचं मत काय? हा जो पक्षप्रवेश झालाय त्याचा फायदा निवडणुकीत होऊ शकतो का? म्हणजे मनसेवर अन्याय झालाय किंवा मनसैनिक दुखावले तर या सगळ्याचा परिणाम होऊ शकतो का? तुम्हाला काय वाटतं? कमेंटमध्ये आम्हाला सांगायला विसरू नका.